माझं भांडण कोणाशीही नाही, माझं भांडण हे तत्वाशी आहे. मी इतका संकुचित बुद्धीचा नाही, परंतु जे माझ्या तत्वात बसत नाही त्याला माझा विरोधच राहील, असे खासदार उदयनराजे भोसले यांनी रामराजेंच्या भेटीवर आणि आमदार शिवेंद्रराजे यांना भेटणार का या प्रश्नावर उत्तर देताना सांगितले.
ते स्वतः म्हणलं छातीत धस आलं.
एक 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 लक्षात घ्या. ते काय म्हणाले याच्यापेक्षा एक लक्षात घ्या, मी काय आज भेटत नाही, मी सगळ्यांनाच भेटतो. आता फलटणमध्ये गेल्यानंतर जुने संबंध तर आहेत. आता त्यांचे धाकटे जे बंधू आहेत रघुनाथ राजे शिव शिव
पिटो.
आणि संजीव राजे, हे आम्ही कॉलेजला एकत्र होतो. म्हणजे काय आज आजची ओळख नाही ना. आणि कॉलेजला आम्ही असताना त्यावेळेस रामराजे हे त्यावेळेस लॉ कॉलेजला म्हणजे म्हणजे त्यांनी टीचर म्हणून होते, त्यावेळेसपासूनची ओळख आहे. म्हणजे काही आजची नाही ना.
शिवेंद्र बाबांना तुम्ही सोबत घेणार का? आता शिवेंद्र बाबांशी काय चर्चा झाली का तुमची?
कोणाची?
रामराजेंची भेट घेतली तुम्ही, शिवेंद्र बाबांची भेट घेऊन लोकसभेच्या चर्चा काय करणार?
हां, नाही, मी एक एक लक्ष एक एक लोकसभा लोकसभा करू नका हो. एक लक्षात घ्या की माझं मी कोणाला एक लक्षात घ्या, मी कोणाला माझं माझं भांडण फक्त तत्वाशी असतं. मी काय एवढा बारकाईने विचार करत नाही. I am not narrow minded, me broad minded आहे. हां, जे मला पटत नाही ते नाहीच म्हणा, मग कोणी असो. आणि जे लोकांच्या हिताचं नाही त्याला जर मी जर हे केलं तर मला त्यांचं नाव सांगायचा अधिकार नाही. आणि त्यात तेच करत आलो आहे. असं माझा विरोध असं कोणाला नाही.
तेच तर आहे, रामराजे साहेबांबरोबर पटायला लागलेलं आहे.
त्या पट्याला पट पट पर पहिल्यापासून पटत होतं. आता मधल्या काळात जर ते काय कोणी म्हणजे खास करून मला वाटतं की पत्रकारांनीच काय वेगळं वेगळं तिथं दिलं असेल, त्याच्यामुळं ते नोंद लावण्याचं काम झालं, असं काही नाही.
महाराज साहेब, कराडच्या कार्यक्रमात देवेंद्र फडणवीसांनी तुम्हाला म्हणले की टीम तुमचीच आहे, तुम्ही काही रिझर्व्ह नाही, उलट टीम तुमचीच आहे. एकूणच म्हणजे तुमच्या लोकसभेचे एकूण संकेत त्यांनी दिलेले आहेत, लोकसभेला तुम्हीच या भागात गेले.
एक लक्षात घ्या, ज्यावेळेस मी मिनिस्टर होतो त्यावेळेस देवेंद्रजी मिनिस्टर नव्हते. ही एवढी जुनी मैत्री. आणि ठीक आहे, कालांतराने ते मुख्यमंत्री झाले, आज उपमुख्यमंत्री, आनंद आहे ना, त्यात काय. आणि ते ते त्यांचा मोठेपणा आहे. म्हणजे काय लोक विसरतात की.
अच्छे लोगों की अच्छी पसंत, आता खास खवय्यांसाठी.
Royal Biryani and Caterers,
royal लोकांची रॉयल पसंती, royal biryani and caterers.
A C dining hall.
फॅमिलीसाठी वेगळी बैठक व्यवस्था.
एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता
चौसष्ट मल्हारपेठ, गीते बिल्डिंग जवळ, सातारा.
मोबाईल नंबर शहाऐंशी सदोतीस सत्तर शून्य शून्य सत्तर.
अच्छे लोग अच्छी पसंद, royal biryani and caterers.
अच्छे लोक, अच्छी पसंत, royal biryani and Caterers.